सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील बांधारी परिसरात शेतकऱ्यांनी जिद्दीनं बोरवेलच्या पाण्यावर फुलवलेली शेती वन्य प्राणी फस्त करू लागलेत. त्यामुळे बांधारी परिसरातील शेतकरी पिकांच्या राखणीसाठी गस्त घालत असल्याचं दिसून येत आहे. वन्य प्राण्यांचा वन खात्यानं त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होतीये. पन्हाळा आणि शाहूवाडी तालुक्याला संलग्न असलेल्या मसाई पठाराच्या पायथ्याशी असलेला भाग बांधारी परिसर म्हणून ओळखला जातो. डोंगर झाडीनं व्यापलेल्या या परिसरापासून कासारी नदी तब्बल 10 मैल अंतरावर आहे. त्यामुळे इथले शेतकरी बोरवेलच्या पाण्यावर अतिशय कष्टानं शेती पिकवून भात, ऊस, ज्वारी अशी पिकं घेतात. मात्र जंगल जवळच असल्यानं कापणीला आलेलं पीक जंगली प्राणी फस्त करतात. तसंच पिकांची मोठ्या प्रमाणात नासधूस करून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान करतात. त्यामुळे राक्षीपासून घुंगूरपर्यंतचे शेतकरी शेतीवर गस्त घालत पिकांची राखण करतायत. पिकांचं वारंवार होणारं नुकसान शेतकऱ्यांना परवडणारं नाही. त्यामुळे पिकांचं संरक्षण होण्यासाठी वनविभागानं उपाययोजना करण्याची शेतकरी मागणी करतायत.